श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला चौऱ्याऐंशीवा सर्ग वाचूया. प्रमुख वानरांसह श्री रघुनाथांसमोर बसलेल्या सुग्रीवाची दृष्टी राक्षसराज रावणावर पडताच तो एकाएकी उठून उभा राहिला आणि क्रोधावेगाने युक्त होऊन आणि शारीरिक तसेच मानसिक बलाने प्रेरित होऊन त्याने सुवेल पर्वताच्या शिखरावरून त्या गोपुरावर झेप घेतली. तेथे उभा राहून तो काही क्षण रावणाकडे पाहत राहिला. मग निर्भय चित्ताने त्या राक्षसाला तृणवत तुच्छ लेखून तो कठोर वाणीने म्हणाला, राक्षसा, मी लोकनाथ भगवान श्रीरामांचा सखा आणि दास आहे. महाराज श्रीरामांच्या तेजामुळं तू आज माझ्या हातून सुटू शकणार नाहीस. असे म्हणून त्याने अकस्मात उड्डाण करून रावणावर झडप घातली आणि त्याचा चित्रांकित मुकुट खेचून जमिनीवर पाडला. त्याला अशा प्रकारे तीव्र वेगाने आपल्यावर आक्रमण करताना पाहून रावण म्हणाला, अरे, जोपर्यंत तू माझ्यासमोर आला नव्हतास तोपर्यंतच तुझ्या या सुग्रीव नावाला सुंदर मानेचा असा अर्थ शोभून दिसत होता. आता तो अर्थ असणार नाही. आता मी तुझी मान मोडून तुला हीनग्रीव करून टाकतो. असे म्हणून रावणाने आपल्या दोन्ही हातांनी त्याला त्वरेने उचलून छताकडे फेकले. मग राव वानरराज सुग्रीवाने चेंडूप्रमाणे उसळी घेऊन रावणाला दोन्ही भुजांनी उचलले आणि त्याच फरशीवर जोराने आपटले. मग दोघांची आपापसात जुंपली. दोघांचीही शरीरे घामेजली आणि रक्ताळली होती. दोघेही एकामेकांच्या तावडीत सापडल्यामुळे निचेष्ट होऊन फुललेल्या शाल्मली आणि पा पलाशवृक्षांसारखे दिसू लागले. राक्षसराज रावण आणि वनराज सुग्रीव दोघेही मोठे बलवान होते. मुष्टिप्रहार, थपडा, लाथा, कोपरखळ्या यांनी ते मोठे असह्य असे चक्रीयुद्ध करू लागले. पायांनी विशेष डावपेच करताना ते त्या वेदीपासून काहीसे दूर सरकले. त्यानंतर एकमेकांना घुसमटून टाकताना परस्परांची शरीरे एकमेकात गुंतली. मग ते दोघे वीर किल्ल्याचा तट आणि खाई यांच्यामध्ये कोसळले. तेथे धापा टाकीत दोन घटका पृथ्वीवर पडून राहिले. त्यानंतर पुन्हा उसळून ते उभे राहिले. मग एकमेकांना आलिंगन देत ते आपल्या बाहुपाशात जखडून टाकू लागले. ते क्रोधित झालेले दोन वीर मल्लयुद्धाच्या अभ्यासाने आणि शारीरिक बलाने संपन्न होते. तेव्हा त्या युद्धस्थळी कुस्तीचे अनेक डावपेच करीत ते मंडले घेऊ लागले. त्यांना नव्यानेच दात आले आहेत अशा वाघसिंहांच्या छाव्याप्रमाणे तसेच परस्परांशी लढणाऱ्या गजराजांच्या छोट्या बच्चांप्रमाणे ते दोन्ही वीर आपल्या छातीशी एकमेकांना दाबून धरीत आणि हातांनी परस्परांचे बल आजमावीत एकदमच पृथ्वीवर कोसळले. दोघेही कसर कसरतपटू होते. युद्धाच्या शिक्षणाने आणि बलाने संपन्न होते. तेव्हा युद्ध जिंकण्याच्या प्रयत्नात एकमेकांवर आक्षेप करीत ते युद्धमार्गावर तरतरांचा संचार करीत होते. तरी त्या वीरांना थकवा आलेला नव्हता. मत्त हत्तींप्रमाणे असलेले सुग्रीव आणि रावण गजराजाच्या सोंडेप्रमाणे असलेल्या मोठ्या आणि बलिष्ठ बाहुदंडांनी एकमेकांचे डावपेच अडवीत खूप काळपर्यंत मोठ्या आवेशाने युद्ध करीत आणि त्वरेने पवित्रे बदलत राहिले. ते परस्परांना भिडून एकमेकांना मारण्याचा प्रयत्न करीत होते. ज्याप्रमाणे दोन बोके एखाद्या भक्ष्यासाठी क्रोधाने झुंजताना वारंवार परस्परांकडे पाहून गुरगुर गुरगुरत राहावेत, तसेच सुग्रीव आणि रावण गुरगुरत लढत होते. विचित्र मंडले आणि तरतरांच्या युद्धपवित्र्यांचे प्रदर्शन करीत ते बैल झुंजत जातो तसे कुटील गतीने जात होते. विचित्रपणे ते कधी पुढे सरकत तर कधी मागे सरकत होते. ते कधी तिरक्या चालीने चालत, कधी वाकड्या चालीने डावीकडे उजवीकडे वळत, कधी आपल्या जागेवर पटकन बाजूला सरकून शत्रूचा प्रहार व्यर्थ घालवीत तर कधी बद बदल्यात स्वतः देखील डावपेच लढवून शत्रूच्या आक्रमणापासून स्वतःला वाचवीत. कधी एक उभा राही तर कधी दुसरा त्याच्या चारी बाजूंनी धावे तर कधी दोन्ही एकमेकांना सन्मुख होऊन त्वरेने पळत येऊन आक्रमण करीत. कधी वाकून तर कधी मेंढ्यांप्रमाणे किंचित उडी मारून ते हल्ला करीत. कधी लढताना एका जागी स्थिर राहत, कधी पाठीमागे जात, कधी उभ्या उभ्याच किंचित मागे सरकून जात तर कधी स्पर्धा प्रतिस्पर्ध्याला पकडण्यासाठी आपल्या शरीराचा संकोच करून वाकून त्याच्याकडे पळत जात. कधी प प्रतिस्पर्ध्यावर पायाने प्रहार करण्यासाठी खाली तोंड करून मुसंडी मारीत तर कधी प्रतिपक्षी योद्ध्याचा हात पकडण्यासाठी आपला हात पसरीत तर कधी विरुद्ध पक्षाच्या पकडीतून वाचण्यासाठी आपला हात पाठीमागे घेत. अशा प्रकारे मल्लयुद्धाच्या कलेत परमप्रवीण असलेले वानरराज सुग्रीव आणि राक्षसराज रावण एकमेकांवर आघात करण्यासाठी मंडलावर फिरत होते. मध्येच राक्षस राजाने मायावीपणा करण्याचा विचार केला. वानरराज सुग्रीवाच्या ते ध्यानी येताच तो त्वरेने आकाशात उडाला. तो विजयोल्लासाने शोभत होता. त्याने थकण्यावर मात केली होती. वानरराज त्यावेळी रावणाला चम चकवून निघून गेला. तेव्हा रावण तिकडे पाहतच राहिला.
ज्याला संग्रामात कीर्ती प्राप्त झाली होती तो वानरराज सूर्यपुत्र सुग्रीव निशाचरराज रावणाची युद्धात दमछाक करून अत्यंत विशाल अशा आकाशमार्गाने वानरसेनेच्या मध्यभागी असलेल्या श्रीरामांपाशी येऊन पोहोचला. अशा प्रकारे तेथे अद्भुत कर्म करून वायूप्रमाणे शीघ्रगामी असलेल्या सूर्यपुत्र सुग्रीवाने दशरथ राजकुमार श्रीरामांचा युद्धविषयक उत्साह वाढवीत मोठ्या हर्षाने वानरसेनेत प्रवेश केला. त्यावेळी प्रमुख प्रमुख वानरांनी वानरराजाचे अभिनंदन केले. सुग्रीवाच्या शरीरावर युद्धाच्या खुणा पाहून लक्ष्मणाच्या वडील बंधूंनी श्रीरामांनी त्याला हृदयाशी धरले आणि ते म्हणाले, सुग्रीवा, तू मला विचारल्याशिवायच हे मोठं धाडस करून टाकलंस. राजे लोक असं दुस्साहस करत नाहीत. साहसप्रिय वीरा, तू मला, या वानरसेनेला आणि बिभीषणाला संयमात ठेवून हे जे साहसपूर्ण काम केलं त्यामुळे मला अत्यंत दुःख झालं. शत्रुदमन करणाऱ्या वीरा, आता पुन्हा तू असं दुस्साहस करू नयेस. शत्रुदम शत्रुसूदन महाबाहू, जर तुला काही अपाय झाला तर मी सीता, भरत, लक्ष्मण, लहान भाऊ शत्रुघ्न तसंच माझं हे शरीर या साऱ्यांचं काय करू? महेंद्र आणि वरुणाप्रमाणे तू महाबली आहेस. जरी मी तुझा हा पराक्रम जाणीत होतो तरी मला तुझं साहस योग्य वाटलं नाही. तू परतून येण्यापूर्वीच मी विचार केला होता की आता सर्व त्याग करावा. युद्धात पुत्र, सेना आणि वाहनासह रावणाचा वध केल्यावर लंकेच्या राज्यावर बिभीषणाला अभिषेक करावा आणि अयोध्येचं राज्य भरताला देऊन माझं हे शरीर त्यागून टाकावं. अशा प्रकारे बोलणाऱ्या श्रीरामांना सुग्रीव उत्तरादाखल म्हणाला, वीर रघुनंदन, तुमच्या पराक्रमाचं भान ठेवून तुमच्या पत्नीचं अपहरण करणाऱ्या रावणाला पाहूनही मी असा क्षमा करू शकत होतो. वीर सुग्रीव जेव्हा असे म्हणाला तेव्हा त्याचे अभिनंदन करून श्रीरामचंद्र शोभासंपन्न लक्ष्मणाला म्हणाले, लक्ष्मणा, शीतल जलानं भरलेले जलाशय आणि फळांनी संपन्न वनांचा आश्रय घेऊन आपण या विशाल वानरसेनेचे विभाग करून व्यूहरचना करू आणि युद्धासाठी कामाला लागू. यावेळी मी लोकसंहाराची सूचना देणारे जे भयानक अपशकुन होताना पाहतो आहे त्यावरून अस्वल, वानर आणि राक्षसांच्या प्रमुख प्रमुख वीरांचा संहार होईल हेच सिद्ध होतं. प्रचंड वादळ सुटलं आहे, पृथ्वी कापते आहे, पर्वतांची शिखरं हलू लागली आहेत आणि पक्षी चित्कार करीत आहेत. मेघ हिंस्र प्राण्यांसारखे क्रूर झाले आहेत. ते कठोर स्वरात बिकट गर्जना करीत आहेत. तसंच रक्तबिंदू मिसळलेल्या जलाचा क्रूर वर्षाव करीत आहेत. अत्यंत दारुण अशी संध्या रक्तचंदनाप्रमाणे लाल दिसत आहे. सूर्यास्तातून जळत्या आगीचे पुंजके खाली पडताहेत.
निषिद्ध पशु आणि पक्षी दीन होऊन दीनतासूचक स्वरात सूर्याकडं पाहून चित्कार करीत आहेत. त्यामुळे ते मोठे भयंकर वाटत आहेत आणि महान भय उत्पन्न करीत आहेत. रात्री चंद्राचा प्रकाश क्षीण होतो. तो शीतल वाटण्याऐवजी संपतच दे संतापच देतो. त्याच्या किनारीचा भाग काळा आणि लाल दिसतो. समस्त लोकात संहारकाली चंद्राचं जसं रूप असतं तसंच यावेळीही दिसतं आहे. लक्ष्मणा, सूर्यमंडलात लहान रुक्ष आणि अमंगलकारक असं अत्यंत लहान कडं उमटलेलं दिसत आहे. त्याबरोबरच तिथं का काळं चिन्हही दृष्टीस पडतं आहे. लक्ष्मणा, ही नक्षत्र नीट प्रकाशित होत नाही, त्यामुळं मिलन मलिन दिसतात. हे अशुभ लक्षण सर्व जगाचा अंत, प्रलय सुचविणारं आहे आणि तेच माझ्यासमोर प्रकट झालं आहे. कावळे, ससाणे आणि गिधाडं खाली पडत आहेत. ते भूतलावर मुद्दाम येऊन बसत आहेत. कोल्ही जोरजोरात अमंगलसूचक बोली बोलत आहेत. यावरून हेच सूचित होत आहे की वानर आणि राक्षसांद्वारा फेकलेल्या शिलाखंडांनी, शूलांनी आणि खड्गांनी ही जमीन फाटून जाईल आणि इथं रक्तमांसाचा चिखल जमेल. रावणाद्वारा पालित अशी ही लंकापुरी शत्रूंना दुर्जय आहे. तथापि आपण लवकरच वानरांसह हिच्यावर सगळीकडून वेगाने हल्ला करू. इथे चौऱ्याऐंशीवा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण पंच्याऐंशीवा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून केल बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा. धन्यवाद. जय जय श्रीराम.